खंडणी प्रकरणामध्ये बीड कोर्टात सध्या सुनावणी सुरू आहे. वाल्मिक कराडच्या उपस्थितीत ही सुनावणी सुरू आहे. SITचे तपास अधिकारी अनिल गुजर कोर्टाला सध्या माहिती देत आहेत. सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि वाल्मिक यांचे फोनवरून चर्चा झाली असल्याची SITची माहिती आहे. न्यायालय परिसरात सध्या कडेकोट पोलीस बंदोबस्त आहे. या सुनावणी संदर्भात अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांच्याकडून. ज्ञानेश्वर, सध्या सुनावणी सुरू आहे आणि यामध्ये एक महत्त्वाची माहिती समोर आली, ते म्हणजे घुले, चाटे आणि वाल्मिक यांच्यामध्ये फोनवरून संवाद झाला होता. SITने ही माहिती दिली. यासोबतच आणखी काय माहिती समोर आली, काय अपडेट्स आहेत?
वाल्मिक कराडच्या बीड जिल्हा न्यायालयाच्या सुनावणीला खरं तर सुरुवात झाली आणि ही सुरुवात करत असताना SITचे जे तपास अधिकारी आहेत अनिल गुजर यांनी एक धक्कादायक माहिती कोर्टासमोर सादर केली. ज्या दिवशी संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या दिवशीच दुपारी म्हणजे दुपारी 3च्या दरम्यान या प्रकरणात आरोपी असलेले चाटे, घुले आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये संवाद झाला असल्याचा तपास संवाद झाला असा पुरावा खरं तर SITने आज कोर्टाला सादर केला आणि या पुराव्याच्या आधारे त्याच्यावर मकोका लावला गेला आहे आणि त्याच्या खुनातला संबंधाची ही खरं तर महत्त्वाची कडी आहे असं तपास अधिकाऱ्यांनी कोर्टाला सांगितलं की वाल्मिक कराडवर पूर्वी फक्त खंडणीचा गुन्हा दाखल होता, त्यानंतर त्याच्यावर 307 म्हणजे संतोष देशमुख यांच्या खुनाचा गुन्हा देखील दाखल करावा अशी मागणी होत होती आणि त्या अनुषंगाने SIT आणि CIDने तपास केला आणि आज तो तपास SITनं कोर्टासमोर सादर केला. वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदाराचे हजारो कॉल्स खरं तर या तपासामध्ये तपासण्यात आले आणि त्या कॉलच्या आधारे त्यांनी या तिघांमध्ये संवाद झाला असल्याचं निष्पन्न झालं आणि ते कॉल्स आज कोर्टामध्ये खरं तर सादर केले. मात्र या तिघांमध्ये जो संवाद झाला तो नेमका काय झाला आणि तो खुनाच्या अनुषंगाने होतं का या सगळ्या बाबी देखील तपासायच्या आहेत. आणि या गुन्ह्यामध्ये जे 8 आरोपी आहेत त्याच्यामध्ये 8 आरोपींना मकोका लागलेला आहे, त्यांची आणि वाल्मिक कराड यांची समोरासमोर बसून चौकशी करायची आहे. एकंदरीत वाल्मिक कराड याचा संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये कसा सहभाग आहे, काय भूमिका आहे ही तपासायची आहे आणि त्याच्यामुळे वाल्मिक कराडला जास्तीत जास्त दिवस SIT कोठडी द्यावी अशी त्यांच्या तपास अधिकाऱ्यांनी मागणी आता कोर्टासमोर केलेली. यानंतर सरकारी वकिलांचा युक्तिवाद होणार आहे. मात्र आज या खटल्याकडे या सुनावणीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे की वाल्मिक कराडचा संतोष देशमुख यांच्या हत्येत नेमका काय सहभाग आहे, ते ऐकण्यासाठी ही सगळी उत्सुकता होती आणि आज तपास अधिकाऱ्यांनी तीच माहिती कोर्टामध्ये सादर केलेली, म्हणजे वाल्मिक कराडचा संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये सहभाग असल्याचे पुरावेच आज SITच्या अधिकाऱ्याने कोर्टासमोर सादर केलेले. आणखी सुनावणी सुरू आहे. यानंतर सरकारी वकिलांचा युक्तिवाद होईल, त्यानंतर वाल्मिक कराड यांच्या वकिलांचा बचावात्मक युक्तिवाद होईल. मात्र सध्या जी कोर्टासमोर धक्कादायक माहिती पुढं आलेली आहे, तपास अधिकाऱ्यांनी ती माहिती कोर्टाला दिलेली आहे. आता कोर्ट या माहितीच्या आधारे काय निर्णय देत आहे, वाल्मिक कराड याला SIT कोठडी देत आहे का त्याची न्यायालयामध्ये रवानगी करते, हे अवघ्या काही मिनिटामध्ये किंवा काही वेळामध्ये स्पष्ट होणार आहे.
नक्कीच ज्ञानेश्वर, खरं तर हे संभाषणाची आता क्लिप समोर आलेली आहे, यातून अजून काही माहिती समोर येते का, माहिती उलगडते का, हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 taas.